नमस्कार. वाळू माफियांची मुजोरी, नंदुरबार जिल्ह्यात तलाठ्याला धमकावल्याची लागोपाठ दुसरी घटना. नंदुरबारात तलाठ्याच्या घरात घुसून जीवे ठार मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी नंदुरबारात गुन्हा दाखल झाला होता. त्यावरून तलाठी महासंघाने आंदोलनात्मक पावित्र्य घेतलेला असताना नवापूर तालुक्यात डंपर चालकाने डंपर पळवून नेत तलाठ्याला धमकावण्याचा आणखी एक प्रकार घडला. जिल्ह्यात वाळू माफियांच्या मुजोरीकडे लक्ष देण्याची आता गरज आहे. या दुसऱ्या घटनेप्रकरणी नवापूर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल करण्यात आली असून फिर्यादीत असे म्हटले आहे की रबेन कातुड्या गावीत, वय 38 वर्ष, सरकारी नोकरी, ग्राम महसूल अधिकारी, राहणार मासलीपाडा, पोस्ट हडदानी, तालुका नवापूर हे सजा वड कडंबी येथे अवैधरित्या गौण खनिजाची वाहतूक करणाऱ्या भरारी पथकात कार्यरत आहे. त्या ठिकाणी तपासणी करत असताना सिंग्या रेत्या कुवर आणि पिंट्या वेच्या गावीत, राहणार ओटा, तालुका सोनगड, जिल्हा तापी, दोन्ही फरार. हे दोन जण नवापूर तालुक्यातील परतापूर गावात नदीपात्रात अवैधरित्या गौण खनिजाचे उत्खनन करून विना नंबरच्या डंपरमध्ये वाळू भरत असताना आढळून आले. परंतु भरारी पथकास पाहून डंपर सोडून तेथून पळून गेले. रबेन गावित यांनी सदरची डंपर ताब्यात घेतला आणि पुढील कारवाईसाठी नवापूर येथे आणत असताना सिंग्या कुवर आणि पिंट्या गावित या दोघांनी त्यांना अडवले आणि पथकातील अधिकारी व कर्मचाऱ्यांना शिवीगाळ करून धमकावले. या प्रकरणी नवापूर पोलीस ठाण्यात शासकीय कामात अडथळा आणला व भरारी पथकातील अधिकारी व कर्मचारी यांना शिवीगाळ करत दमदाटी करून धमकी दिली म्हणून नवापूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सलग दुसऱ्या दिवशी महसूल कर्मचाऱ्याला शिवीगाळ करत दमदाटी केल्याने वाळू माफिया एक प्रकारे जीवावर उठले आहेत असंच वाटतं. Satpuda न्यूजसाठी नितीन सावडे.